मित्रांनो, मी ज्या विषयावर बोललं गेलेलं नाही काल दिवसभरात किंवा आजही बोललं झाल्याची शक्यता नाही अशा विषयावर मी बोलणार आहे. जे तुमच्या डोक्यातले विषय आहेत, माझ्या डोक्यातलं मी बोलणार नाहीये. खरं तर आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याचं जेव्हा शिबिर होतं तेव्हा आपल्याला एक डोक्यात पाहिजे की आपण शिबिर पक्षाचा मेळावा याच्यातला आपल्याला फरक करावा लागतो. शिबिरामध्ये जेव्हा आपण आलेलो असतो तेव्हा आपल्याला हे विसरून जावं लागतं की मी कोणत्या पदावर आहे, मी कुणाचा मुलगा आहे, मी गरीब आहे का श्रीमंत आहे, मी कोणत्या शहरातला आहे, हे सगळं विसरावं लागतं, विद्यार्थी म्हणून बसावं लागतं. मला आपल्याला कौतुक करावं लागतंय, अभिमान वाटतो मी ज्या पक्षात आहे त्या पक्षाचं. याचं कारण असं, देशातला एकही राष्ट्रीय नेता असा नाही जो विद्यार्थी म्हणून शिबिरात बसतो. 9 वाजता इथे हजर राहतो माझा नेता, वय वर्ष 84, 60 वर्ष ज्या माणसाने विधिमंडळ आणि संसदीय राजकारणात घातली त्या नेत्याला सुद्धा इथं ज्युनियर लोकांचं ऐकावंसं वाटतं. आम्ही मात्र आम्ही ज्या जिल्ह्यात काम करतो, ज्या तालुक्यात काम करतो, तिथे आम्हाला आमचा ज्युनियर कार्यकर्ता बरोबर येईल ना आम्हाला ओव्हरटेक करेल का काही याची भीती वाटते. सारखं ज्युनियर माणसाला आम्ही दाबितो, आमच्या जवळचा कोण आहे त्याला बघतो, आमची टिमकी कोण वाजेल त्याला बघतो, आमचे फ्लेक्स कोण लावेल त्याला बघतो, आमचा पंटरगिरी कोण करेल त्याला बघतो आम्ही. मी जरा फार स्पष्ट बोलतो, याचं कारण असं हे शिबिर आहे. मी 8-10 वेळा महाराष्ट्रात फिरलेलो आहे. 2015 पासून आदरणीय सुप्रियाताईंच्या मार्गदर्शनाखाली, पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पक्षाच्या प्रशिक्षणाच्या संदर्भात काम करतोय. 2015 पासून प्रशिक्षण घेत असताना मी पेपर दिलेले आहेत लोकांना 25 मार्काचे. ते 25 मार्काचे पेपर सोडवताना साधे साधे प्रश्न होते हो. पंडित नेहरूंचे 3 विचार सांगा, महात्मा फुलेंचे 3 विचार सांगा, पवार साहेबांची 5 कामं सांगा, यशवंतराव चव्हाणांची 3 कामं सांगा. मला सांगायला एक नमुना म्हणून सांगतो, एक क्लासमध्ये कोणीच येत नाही, फार थोडे येतात. पवार साहेबांची कामं सांगा म्हणले की आपल्या पुढे फक्त महिला आयोगाचं धोरण आणलं, आरक्षण दिलं, आंबेडकर नामांतर केलं विद्यापीठाचं आणि कर्जमाफी केली. 5वं 6वं काम आम्हाला पवार साहेबांचं सांगता येतं का? मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, लोक माझे सांगाती हे पुस्तक किती जणांनी वाचलं? हात वर करा. प्रश्न विचारले अडचण होईल बरं का, तुम्ही एवढ्यांनी हात वर केलं.
मी त्या प्रश्नपत्रिकेमध्ये एक प्रश्न विचारला होता, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कुणी स्थापन केलं? त्याचं उत्तर आलं होतं यशवंतराव चव्हाण. मित्रांनो, आज आपण ज्या परिस्थितीत काम करतोय ना, ती परिस्थिती फार महत्वाची आहे. तुमचं कौतुक याच्यासाठी आहे, तुम्ही साहेबांसोबत आहात. तुम्हाला कळलंय साहेब काय आहेत. साहेब व्यक्ती नाहीत. साहेबांकडे मी जेव्हा पाहतो तेव्हा साहेबांना विचार म्हणून पाहतो. साहेब एक चालतं बोलतं विद्यापीठ आहेत, विद्यापीठ आहेत. साहेबांना रिटायर व्हा म्हणणाऱ्यांची गरज त्यांची स्वतःची नाहीये. अजितदादा जेव्हा म्हणतात साहेब तुम्ही रिटायर व्हा, निवृत्त व्हा, आशीर्वाद द्यावा, तेव्हा ती गरज अजितदादांची नसते, ती गरज भाजपाची आहे. फक्त ते अजितदादाच्या तोंडून बोलतायत. मग साहेबांची राष्ट्रवादी म्हणजे नेमकं काय? काय राष्ट्रवादी म्हणजे काय हो? अनेक जण सांगतात आम्ही राष्ट्रवादी बरोबर आहोत, पवार साहेबांच्या विचाराबरोबर आहोत, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराबरोबर आहोत. त्या विचार कोणता नेमका? राष्ट्रवादी म्हणजे काय? राष्ट्रवाद त्यांचा आणि आपला काय नेमका काय फरक आहे? आपण का तिकडे जाऊ शकत नाही? एक वेळेस माझ्यासारखा कार्यकर्ता घरी बसेल पण तिकडे जाऊ शकत नाही. याचं कारण आम्हाला वैचारिक बूड दिलंय साहेबांनी, वैचारिक बूड, वैचारिक बेस दिलेला आहे. तो काय बेस आहे मित्रांनो, थोडक्यात सांगतो, फार विस्ताराने बोलणं मला शक्य नाही. मी 8 तासाचं माझं शिबिर आहे म्हणून मी पुस्तक लिहिलंय त्याच्यासाठी. काल जे माझं म्हणजे मी आनंदी आहे खूप, माझं पुस्तक साहेबांच्या हस्ते प्रकाशित झालं. ते पुस्तक म्हणजे तुमचं टोटल प्रशिक्षण आहे. कारण मी 8 वर्ष प्रशिक्षण घेत असताना जे अनुभव आले त्या अनुभवाच्या आधारानं खूप अभ्यास करून फार त्याच्यामध्ये विचार करून मी ते पुस्तक दिलेलं आहे. टू the point लिहिलेलं आहे, बेसिक गोष्टी त्याच्यात लिहिलेल्या आहे. तुम्ही स्टार्ट टू एंड पर्यंत वाचलं की तुमचं प्रशिक्षण होऊन जाते. ते कुणी पण वाचावं, RSS वाल्यांनी सुद्धा वाचावं, कारण त्यांच्यासाठी पण लिहिले मी त्याच्यात. मुद्दा असा आहे की राष्ट्रवादी म्हणजे काय, कुठं राष्ट्रवादी आहे? तर जन्मतः आपण एक माणूस असतो, आपल्या भोवती पहिलं कुटुंबाचं रिंगण तयार होतं. त्या कुटुंबामध्ये 6-7 वर्षाचं बाळ जेव्हा खेळत असतं त्या कुटुंबातल्या प्रत्येक वस्तूला ते म्हणतं हे माझं आहे, माझं आहे. त्या कुटुंबाच्या रिंगणातनं बाहेर पडल्यानंतर त्याच्या भोवती दुसरं रिंगण तयार असतं, ते असतं भावकीचं रिंगण. तो त्याच्या आडनावाच्या लोकांना म्हणतो आमची आहेत, माझी आहेत, हे आमचं जग आहे. भावकीच्या रिंगणातनं बाहेर पडतो तेव्हा त्याच्या भोवती तिसरं रिंगण तयार असतं, ते जातीचं रिंगण तयार असतं. त्या जातीच्या रिंगणात तो वावरतो, म्हणतो ती आमची आहेत. कोणत्या का भावकीतला असणार पण आमच्या जातीचा आहे ना, मग आमचा आहे. त्या जातीच्या रिंगणातनं बाहेर पडलेला तो मुलगा तरुण झाल्यानंतर 20-21 वर्षाचा झाल्यानंतर त्याच्या भोवती पुढचं रिंगण तयार असतं, ते असतं भाषेचं किंवा प्रांताचं रिंगण. त्या प्रांताच्या रिंगणात तो वावरतो, जिथे मनसे सुरू होते आणि संपते.
त्या भाषेच्या प्रांताच्या रिंगणातनं बाहेर पडल्यानंतर पुढचं चौथं रिंगण त्याच्या भोवती तयार असतं, ते असतं धर्माचं रिंगण. ते रिंगण सहसा तुटत नाही. कुठल्या का जातीतला असेना, कुठल्या का भावकीतला असेना, कुठल्या का प्रांतातला असेना, पण आमच्या धर्माचा आहे ना, मग तो आमचा आहे. एपी आहे, त्याला लॉंग कोड लँग्वेज बरं का. एपी, एपी म्हणजे आपल्यापैकी आहे ना, म्हणजे हिंदू धर्माचा आहे ना मग आपलाच आहे, मुस्लिम आहे का मग आपलाच आहे. त्या धर्माच्या रिंगणाच्या तोडून पलीकडे गेल्यानंतर राष्ट्र नावाचं रिंगण आहे जिथे पवार साहेब काम करतात. त्या कुठल्याही रिंगणामध्ये पवार साहेब अडकलेले नाहीत. जर मी पवार साहेबांचा कार्यकर्ता आहे, जर मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे, तर मी या 5-6 रिंगणामध्ये अडकलेला नसेल. तर कार्यकर्ता त्यालाच म्हणतात जो त्या गर्दीतनं बाहेर येतो, गर्दीचं प्लॅनिंग करतो, गर्दीच्या भल्याचा विचार करतो, गर्दीला सकारात्मक बदलाकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो आणि ते नियोजन करतो, ते काम स्वतः स्वतःच्या खांद्यावर घेतो, ती स्वप्न स्वतः खांद्यावर घेऊन चालत असतो, त्याला कार्यकर्ता म्हणतात, ज्याच्या संवेदना जाग्या असतात. आणि म्हणून कार्यकर्ता आणि राष्ट्रवादी, राष्ट्रवादी कुठे लक्षात आलं का? आणि त्याच्या पलीकडे आपले संत काम करतात. आता विश्वात्मके देवे हे विश्वची माझे घर ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. म्हणून संतांची अडचण त्यांना होते. याचं कारण असं, संतांनी जे समता, बंधुता, सामाजिक न्याय आपल्या राज्यघटनेत आलंय ना, हे संतांच्या विचारात आधीच आलेलं आहे, आधीच आलेलं आहे मित्रांनो. राज्यघटनेत समता म्हणजे काय, त्यांचं आपलं भांडण कुठे माहितीये का? आपण म्हणतो समता, ते म्हणतात समरसता. समरसता आणि समतेतला फरक आपल्याला कळला पाहिजे. जेव्हा आपण समता म्हणतो तेव्हा जाती, लिंग, भेद, प्रांत, धर्म हे सगळे भेदाभेद विसरून आपण एक होऊया, त्याला समता म्हणतात. आणि ते म्हणतात जात तशीच राहू द्या, धर्म तसाच राहू द्या, स्त्री पुरुष तसेच भेद राहू द्या, सगळे भेदाभेद तसेच ठेवून आपण एकत्र राहू, त्याला म्हणतात समरसता. भुजबळ साहेबांना मला हाच प्रश्न करायचा आहे, तुमची समता परिषद म्हणजे स्वजातीची परिषद आहे का? त्याच्यामध्ये किती VJNT आहेत, किती SC ST आहेत, किती मुस्लिम आहेत? आज दुर्दैवाने फुले शाहू आंबेडकरांचा जाती अंताचा लढा आम्ही विसरलोय. आम्ही राष्ट्रपुरुषांना जातीत वाटून घेतलंय, संतांना जातीत वाटून घेतलंय. आम्हाला पवार साहेब कळणार कसे? फुले शाहू आंबेडकरांचा विचार म्हणजे जाती अंताचा विचार आहे. अंतिमतः त्यांना जाती अंत करायचा होता, हे लक्षात ठेवा. त्यामुळे आपण जर कार्यकर्ते असू, ह्या 6 रिंगणात आपल्याला अडकता येणार नाही. या रिंगणाच्या बाहेर जाऊन काम करावं लागतं मित्रांनो. पुढचं बोलतो आता, खूप कमी वेळ आहे माझ्याकडे. पुरोगामीच्या विरुद्ध प्रतिगामी असतं. साहेबांनी जी पुलोद आघाडी काढली होती त्याच्यावर एक वाक्यात सांगतो, ती पुरोगामी लोकशाही दल होतं, प्रतिगामी लोकशाही दल नव्हतं. त्याच्यामध्ये जनसंघ नव्हता आणि भारतीय जनता पार्टी नव्हती. भारतीय जनता पार्टीचा जन्मच झालेला नव्हता. त्यामुळे जर कोणी म्हणत असेल ना 38 वर्षांनी साहेबांनी असं केलं आणि मी आता 64 वर्ष असं करतो, तर त्याला काहीच आधार नाही. मी व्हिडिओमधून उत्तरं दिलेली आहेत सगळे त्याची, त्याला मला तिकडे जायचं नाहीये. आपल्याकडे कार्यकर्ते निर्माण करतात. पवार साहेबांनी आयुष्यभर कार्यकर्ते केले. सुप्रियाताईंना आवडणारं नाव घेतलेलं, पण मी नाव घेतोच. मी काय कोणाला मिंदा नाही, मी कोणाचा लाभार्थी नाही.
साहेबांनी कार्यकर्ते तयार केले. मी परवा बारामतीला सुप्रियाताईंच्या बरोबर शेतकरी आक्रोश मोर्चात गेलो होतो, त्याच्या आधी गेलो होतो 2-3 महिन्यामध्ये फेरफटका मारण्यासाठी बारामतीतली काय परिस्थिती आहे. पवार साहेबांनी कार्यकर्ते निर्माण केले, ते साहेबांच्या सोबत आहेत. पण अजितदादांनी ठेकेदार तयार केले, मुकदम तयार केले. 10-12 मुकदम आहेत बारामती तालुक्यात आता. मुकदम म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? मुकादम. मुकादम म्हणजे वरच्याला मुका आणि खालच्याला दम. वरच्याला मुका म्हणजे अजितदादाला मुका आणि खालच्याला दम द्यायचा आहे. दादा म्हणले असं नाही करायचं, ए दादा म्हणले तसं नाही. हे मुकदम 10-12 तयार केलेत बारामती तालुक्यात आणि सध्या ते मुकदम काम करतायत तिथे. मित्रांनो, पुढचा मुद्दा आहे माझा, आपली राज्यघटना आहे, त्यांची मनुस्मृती आहे. आपला भारतीय राष्ट्रवाद आहे, त्यांचा हिंदू राष्ट्रवाद आहे. हिंदू राष्ट्रवाद आहे, त्यांची घटना मनुस्मृती आहे. चातुर्वर्ण व्यवस्थेवर काल बोललं गेलं, जाती व्यवस्थेवर बोललं गेलं. चातुर्वर्ण व्यवस्थेबद्दल स्वतंत्र तासभर बोलता येईल, पण आता वेळ नाही. पवार साहेबांच्या बद्दल आपण जी काय कामं सांगतो, मला सांगा, मराठा आरक्षणाच्या संदर्भात साहेबांच्यावर खूप टीका केली गेली. एक माणूस राज्यातला बोलत नव्हता, तो नामदेव जाधव, फुटकळ चमकोगिरी करणारा रील स्टार तो नामदेव जाधव, त्याचा कार्यक्रम आम्ही बंदोबस्त केला, उत्तरं दिली. 94च्या GR वर जर बोलत होता तो आपल्याला कन्फ्यूज होते, अरे पवार साहेबांनी काय केलं का नाही मराठ्यांसाठी. मेसेज फिरत होते व्हॉट्सअपला, इतकं चाललं होतं पवार साहेबांच्या विरोधी, 70 वर्षात काय केलं, 40 वर्षात काय केलं, आमची लेकरं उपाशी राहिली. पवार साहेबांनी जे केलंय ना ते आपल्याला शोधावं लागतं, कारण पवार साहेबांनी कधीच स्वतःचं मार्केटिंग केलं नाही. ज्या 94च्या GR बद्दल बोललं गेलं त्या 94च्या GR मध्ये कुणबीचा उल्लेख आहे. कुणीतरी सांगत होतं की ही दोन जाती खोडल्या आणि ह्या जाती घातल्या, असं खोडून नाही करता येत. राज्य सरकारला तो अधिकार नाही, मागासवर्ग आयोगाची शिफारस लागते, मुख्यमंत्र्याच्या मनावर नसतं सगळं. कुणबी त्याच्यात होती म्हणून 2004 पासून कुणबीचे दाखले मिळत आहेत. हे कोणामुळे झालं? फडणवीसांनी केलं का? भारतीय जनता पार्टीने केलं का? आरक्षणाचा एक तर निर्णय या देशातला भारतीय जनता पार्टीने घेतलेला मला दाखवा. एकच निर्णय की जो भारतीय जनता पार्टीने निर्णय घेतलाय, एकही निर्णय नाही मित्रांनो. त्यामुळं ओबीसी विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध ओबीसी, दलित विरुद्ध मराठा, हिंदू विरुद्ध मुस्लिम, मुस्लिम विरुद्ध हिंदू, असं सगळं वातावरण तयार करून स्वतःचं शिजवायचं कार्यक्रम त्यांचा चाललेला आहे. त्याच्यावर खूप बोलता येईल पण वेळ नाही. मराठा आरक्षण Sharad Pawar लागतात, ओबीसी आरक्षण Sharad Pawar तर निर्णय करतेच आहेत, धोरण महिलांचा आणताना धोरण ठरवताना Sharad Pawar असतात, औद्योगिकरणाची वाढ करताना यशवंतराव चव्हाणांचं जे बीज होतं रवलेलं त्याची वाढ करताना Sharad Pawar असतात, कृषी विकासाचा दर वाढतो, कर्जमाफी करते, शेतीमालाची निर्यात होते, Sharad Pawar असतात, पुरोगामी आणि सांस्कृतिक चळवळीला फाईट करणारे लोक तिथं शरद पवारांना जवळ सोबत घेतात. सहकार चळवळ वाढवण्यामध्ये पवार साहेब असतात, बदनाम करण्यामध्ये ते लोक असतात. क्रीडा धोरण साहेब राबवतात, साहित्यिकांच्यासाठी साहेब काम करतात. वारकरी संप्रदायासाठी अनेकांना माहीत नसेल म्हणून मी सांगतो, मी वारकरी संप्रदायातला आहे. साहेबांचं भागवत वारकरी संमेलन मी आळंदीत घेतलं होतं. तुमच्या माहितीसाठी सांगतो, आळंदीमधली जी प्रथित यश जुनी, सर्वात जुनी जोग महाराजांची शिक्षण संस्था ना, वारकरी शिक्षण संस्था, त्या संस्थेला साहेबांनी 82 साली 10 लाख रुपये दिलेले आहेत मुख्यमंत्री निधीतनं. 10 लाख रुपये 82 साली त्या वारकरी शिक्षण संस्थेत आता जे महाराज लोक होत्यात त्यांना माहीतच नाही साहेबांनी काय केले. तीर्थक्षेत्र विकास आराखडा नावाची स्कीम साहेबांनी सुरू केलेली आहे, हे माहीत नसतं आपल्याला. अनेक गोष्टी आहेत. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ साहेबांनी निर्माण करून दिलं. संरक्षण दलामध्ये पहिल्यांदा मुली महिला आल्या त्या साहेबांमुळे आल्या. पायलट मुली दिसतात ना, हे युवतींनी सांगितलं पाहिजे, सक्षणा महिला अध्यक्षांनी सांगितलं पाहिजे की संरक्षण दलामध्ये ज्या मुली आहेत त्या साहेबांमुळे आहेत. पलीकडे ज्या कोणी महिला आहेत ना तिकडे काम करतात, महिला आयोग वगैरे सांगतात, नाटकं करतात, रील स्टार बनतात, त्यांना माहित नाही पवार साहेबांनी तुम्हाला ती संधी मिळवून दिलेली आहे. रील स्टार आहेत, रील स्टार. सोशल मीडियावर रील स्टार व्हायला काय लागतं? महिन्याला 5-50 रुपये खर्च करायचे, झालं. सेल्फ प्रमोशनसाठी काही जण धडपडतात. पुढचा मुद्दा आहे शिवशाहू फुले गांधी आंबेडकर हे आपलं आधारस्तंभ आहेत, हे वाचलेच पाहिजे, त्याला ऑप्शन नाही. जर तुम्ही कार्यकर्ते आहात, तालुका अध्यक्ष आहात, पदाधिकारी आहात, जिल्हा अध्यक्ष आहात, शिवाजी महाराज वाचले पाहिजेत, सेतू माधवराव पगडी असतील, नरहर कुरुंदकर असतील, यांचे वाचले पाहिजेत. शाहू महाराजांचं पुस्तक वाचलं पाहिजे, त्यांचे बरेच पुस्तकं आहेत. महात्मा फुल्यांचं गुलामगिरी वाचलं पाहिजे, शेतकरी आसूड वाचला पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपण कोळून पेले पाहिजेत, गांधी वाचले पाहिजेत, माझे सत्याचे प्रयोग माझ्या स्वप्नातील भारत वाचला पाहिजे, नेहरू वाचले पाहिजेत. हे वाचल्याशिवाय आपल्याला उत्तर देता येत नाही. सोशल मीडियात आपण लिहिताना जयंत्या पुण्यतिथी टाकतो, वाढदिवस टाकतो, पण आपण का पोस्ट एखादी लिहित नाही? आज तुम्हाला माझा नंबर काही लोकांना असेल पण मी नंबर देतो, रोज एक तरी पोस्ट या भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध पडली पाहिजे आपली. ती फेसबुकवर असेल, इंस्टावर असेल, व्हॉट्सअपला स्टेटसला असेल, ट्विटरला असेल, एक तरी पोस्ट, एक तरी. माझ्याकडे 50 प्रश्न मी प्रदेशला दिलेले आहेत, प्रदेशने राज्याला जिल्ह्याला दिले होते, 50 प्रश्न बीजेपीला विचारलेत, रोज एक प्रश्न विचारला तरी 50 दिवस पुरतील. पण तुम्ही ते प्रश्न विचारायचे धाडस दाखवा. सोशल मीडियात दुसरं काहीच टाकू नका. वाढदिवसाला शुभेच्छा वैयक्तिक द्या, ग्रुपवर टाकूच नका, कशाला वेळ घालवता सगळ्यांचा. वैयक्तिक शुभेच्छा द्या सगळ्यांना. जयंत्या पुण्यतिथी करत राहा वैयक्तिक पातळीवर. दुसरा मुद्दा असेल, कार्यकर्त्यांचे 3 प्रकार आहेत. एक विचारनिष्ठ कार्यकर्ता असतो, विचारावर श्रद्धा ठेवून विचारावर प्रेम करून काम करणारा विचारनिष्ठ एक प्रकारचा कार्यकर्ता असतो. दुसरा असतो तो व्यक्तिनिष्ठ असतो, त्याचा व्यक्ती जिकडे जाईल हा तिकडे चाललेला असतो. तिसरा असतो संधी साधू.
तो व्यक्तिनिष्ठही नसतो आणि विचारनिष्ठ नसतो, संधी साधू, कुठं संधी मिळेल चालला तिकडे. त्यामुळे तीन प्रकारचे कार्यकर्ते असतात, आपण बघायला लागेल. समयदान देणारा एक कार्यकर्ता असतो, अर्थदान देणारा एक कार्यकर्ता असतो आणि जीवनदान देणारा एक कार्यकर्ता असतो. ज्युनियर कार्यकर्त्यांची आपल्याला अडचण वाटून देऊ नका. बाकी मला संघटना पातळीवर प्रदेशाध्यक्ष इथं आहेत, पवार साहेब आहेत, सुप्रियाताई, सगळे नेते इथं आहेत म्हणून बोलतो. गेल्या 15 वर्षात साहेबांनी राज्यात पक्षाच्या संघटनेकडे लक्ष दिलं नाही. पूर्वी संघटनेला महत्व होतं. सुरुवातीला मी निरीक्षण करतो, मी अभ्यासक कार्यकर्ता आहे, मी मोघम जीवन जगत नाही, मोघम राजकारणात नाही. माझा पुढचा 5 वर्षाचा प्लॅन आता तयार आहे. मी 61ला काय करेल माझं मी आता ठरवलेलं आहे. काय नाही मिळालं तर मला काय करायचं, मी आता अंधारात नाही चाच पडणार म्हणून ते पुस्तक लिहिले. तुम्ही सुद्धा अंधारात कुणी चाच पडू नका. राजकारणात मी कशासाठी आहे मला क्लिअरिटी पाहिजे. मला का लढायचंय? मिलिटरीमध्ये एक मंत्र असतो बघा, कॅप्टन असतो, सैनिकांना युद्धाला जाण्यापूर्वी सूचना देतो. तो सांगतो, सूचना दिल्यानंतर शेवटचा प्रश्न त्या सैनिकांना तो कॅप्टन विचारतो, कोई शक? काय विचारतो तो? कोई शक? जर शक असेल एखाद्याला तर त्याला बाजूला घेतला जातो, बाकीच्यांना पुढे पाठवलं जातं. तर आपल्यापैकी जर कोणाला शक असेल, डोक्यात शंका असेल तर तुम्ही लढू शकणार नाही. निशंक होऊन आपल्याला काम करावं लागेल. खरं तर प्रश्न उत्तर करता येतील पण वेळ नाही. व्यक्तीपेक्षा आपण संघटनेला महत्व वाढवलं पाहिजे. माझी नेत्यांना हात जोडून विनंती आहे, हात जोडून कळकळीची विनंती आहे, व्यक्ती मोठा करू नका, संघटना मोठी करूयात आपण सगळे मिळून. आपण व्यक्ती मोठी करीत राहिलो. दुसरं, जे काही सेल फ्रंटल आहेत आपले वेगवेगळे, बऱ्याच तक्रारी अशा ऐकायला मिळतात की आम्हाला काय कृती कार्यक्रम नाही, जिल्हाध्यक्ष आम्हाला, असं ते काय असतं ते आपण एकमेकांनी एकमेकाला संघटनेसाठी महत्व देऊन पुढे जाऊया. कृती कार्यक्रम आपले आपण ठरवू शकतो, अनेक गोष्टी आहेत. बूथ कमिट्या, जयंत पाटील साहेब सातत्याने बूथ कमिट्यांचा आग्रह धरतात. 1 तास राष्ट्रवादी किती काम करायचे आपल्याला, 24 तासाचा दिवस असतो, वेळेचं नियोजन करा. 24 तासातलं मला सांगा, पवार साहेब या वयात जर 16 तास काम करत असतील, 16 तास आज बिझी आहेत साहेब. मी तुम्हाला प्रश्न विचारतो, तुमचे 8 तास जातात झोपण्यामध्ये, विश्रांतीमध्ये, काय याच्यामध्ये 8 तास जातात कामधंद्यामध्ये, उरलेले 8 तास जातात कुठे याचा हिशोब लावा आणि स्वतःला विचारा, माझे 8 तास जातात. त्याच्यासाठी म्हणतोय त्या चॅरिटी कमिशनरकडे सुद्धा नोंदलेलं नाही, निवडणूक आयोगाने त्यांना मान्यता दिलेली नाही, विधानसभेच्या दोन्ही सभागृहात त्यांना मान्यता नाही. म्हणून कुठेही कुणी लिहिताना, बोलताना, वाचताना जोपर्यंत निवडणूक आयोगाचा निकाल येत नाही तोपर्यंत त्यांना अजितदादा मित्रमंडळ म्हणायचं. आणि त्या अजितदादा मित्रमंडळाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, राष्ट्रीय अध्यक्ष स्वयंघोषित अजितदादा आहेत. मित्रांनो, मी स्वल्पविराम देऊन ठेवतो, मी 5 वाजेपर्यंत बोलू शकतो, पण शिबिरासाठी मी तुमच्या जिल्ह्यात येऊ शकतो. मला प्रदेशाध्यक्षांनी नाही, पुढचे वक्ते आहेत, पुढचे वक्ते आहेत.
5 पुढं नंबर घ्या, माझा नंबर घ्या, माझा यूट्यूब आहे. बरं 2 मिनिटं तुमच्यासाठी बोलतो, 2 मिनिटं तुमच्यासाठी बोलतो, 2 मिनिटं तुमच्यासाठी बोलतो. पुढचे वक्ते आहेत, मला तुमच्या जिल्ह्यात यायचंय, मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठा करायचा आहे, मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आपले 100 आमदार निवडून आणायचे आहेत, मला खासदार पवार साहेबांचे 2 अंकी निवडून आणायचे आहेत, मला तुमच्या जिल्ह्यात यायचंय, तुमच्या जिल्ह्यातले प्रत्येक जिल्ह्यातले मला 200 200 300 300 कार्यकर्ते मला तयार करायचे आहेत, त्यांना बेसिक गोष्टी सांगायच्या आहेत, का लढायची ती लढाई सांगायची मला. मित्रांनो, तुम्ही मला बोलवू शकता. मित्रांनो, वेळेचं मी बंधन पाळतोय, सुप्रियाताईंनी मला वेळ दिलेली आहे, पण माझा नंबर तुमच्याकडे घ्या, 9850622722. यूट्यूबला माझं सत्याग्रही Vikas Lavande चॅनल आहे. सत्याग्रही या चॅनलवर अनेक व्हिडिओ असतात, मी दर आठवड्याला 1-2 व्हिडिओ बनवत असतो. अजितदादांच्या संदर्भातला व्हिडिओ आहे, सगळ्यांच्या संदर्भातला आहे. अहो ते सुप्रियाताईंना काय नाही दिलं हो, साहेबांनी 18 वर्ष संसद रत्न आहेत, भाजपमध्ये एक सुद्धा संसद रत्न खासदार नाहीये, आपल्याकडे 2 संसद रत्न आहेत, सुप्रियाताई सुळे आणि डॉक्टर Amol कोल्हे. त्या बावनकुळ्यांना माझा सवाल आहे, फडणवीसांना सवाल आहे, तुमच्याकडचा एक संसद रत्न खासदार दाखवा. गेले 10 वर्षातला भारतीय जनता पार्टीतल्या सुद्धा कार्यकर्त्यांना मी प्रश्न विचारला. माननीय आमदार रोहितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली महिनाभर आम्ही युवा संघर्ष यात्रा काढली, 800 किलोमीटर चाललो, महाराष्ट्रात ठिकठिकाणी विचारत होतो, देशाचा कृषी मंत्री कोण आहे, कोणाला सांगता येत नाही. बारामतीत परवा प्रश्न विचारला, लोक म्हणले Sharad Pawar आहेत. 10 वर्षातला एका कृषी मंत्र्याचं नाव सांगा आधीचा, पण आता तर सुप्रियाताई म्हणल्या आता रिक्त जागा आहे ती. कृषी मंत्रीच 10 वर्ष आम्हाला माहित नसेल तर आमचा कसा शेतीचा विकास होईल. आज मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये साहेबांचं मी मगाचं योगदान थोडक्यात सांगितलं वेळेअभावी, पण 94च्या GR मध्ये कुणबी आला. अण्णासाहेब पाटलांनी जे 80 साली मराठा आरक्षण मागितलं होतं ते जातीवर आधारित मागितलं नव्हतं, ते आर्थिक निकषावर मागितलं होतं. तो प्रयत्न सुद्धा साहेबांनी केला होता, कोर्टात टिकला नाही. PV Narasimha Rao पंतप्रधान असताना त्यांनी सुद्धा आर्थिक निकषावर आरक्षण दिलं होतं, कोर्टात टिकलं नाही. मंडल आयोगाची अंमलबजावणी केल्यानंतर इंदिरा साहनी खटला चालला, 9 जजेसच्या बेंचने निकाल दिला. त्या निकालानंतर राज्य मागासवर्ग आयोग, केंद्रीय मागासवर्ग आयोग नेमला गेला, त्याचा अहवाल आला, 272 जातीच्या 346 जाती झाल्या. त्याच्यानंतर त्याचा अंमलबजावणी पहिल्यांदा या देशात कुणी केली असेल, महात्मा फुल्यांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पहिल्यांदा कायदेशीर अंमलबजावणी कुणी केली असेल ती पवार साहेबांनी केलेली आहे.
पवार साहेब एक धोरणकर्ते नेते आहेत. मंडल आयोगाच्या साठी अंमलबजावणी केल्यानंतर पुन्हा खत्री आयोग नेमला 96 साली, तेव्हा पवार साहेब मुख्यमंत्री नव्हते, मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले. खत्री आयोगाने स्पष्ट सांगितलं कुणबी मराठा एक नाही, कोर्टाचे निकाल सातत्याने विरोधात गेले. नंतर नेमला बापट आयोग 2004 साली, तो 2008 साली आला. खरं तर मराठा जातीवर आरक्षणाची मागणी पहिल्यांदा 2009 साली सुरू झाली. राज्यातल्या 18 मराठा संघटना एकत्र आल्या, मग ते विनायक मेटे असतील, पुरुषोत्तम खेडेकर असतील, सगळी 18 संघटनाची मंडळी एकत्र आली. पहिला मराठा जातीवर आधारित आरक्षणाचा मोर्चा 2009ला निघाला. त्याच्यानंतर सातत्याने मोर्चे निघाले. मग पृथ्वीराज चव्हाणांच्या सरकारमध्ये आपल्यानी सांगितलं आणि मग तो पुढचा घटनाक्रम तुम्हाला माहिती असेल की 16% मराठ्यांना आरक्षण दिलं राणे समितीच्या अहवालानुसार. नंतर गायकवाड समितीच्या अहवालानुसार फडणवीसांनी जे आरक्षण मराठ्यांना दिलं ते फसवा दिलं. केंद्र सरकारने 102वी घटना दुरुस्ती केली होती, राज्याचे अधिकार काढून घेतले होते, फडणवीसांना माहिती होतं, तरी सुद्धा निवडणुकीच्या तोंडावर आणि मराठा आरक्षण दिलं म्हणून सांगितलं आणि उद्धव ठाकरेंच्यावर ठपका ठेवला की आम्ही हायकोर्टात टिकवलं पण तुम्हाला सुप्रीम कोर्टात टिकवता येणार. तेच वकील होते, इकडचे वकील तिथं होते. तुमचा गायकवाड समिती होती, आयोग नव्हता, त्या अहवालामध्ये प्रचंड त्रुटी होता, डेटा नव्हता आणि राज्याचे अधिकार केंद्राने काढून घेतले होते. त्या गायकवाड समितीच्या अनुषंगाने सुप्रीम कोर्टाचा निकाल जेव्हा आला 2022 मध्ये, तेव्हा केंद्राने पुन्हा अधिकार दिले आणि मग पुन्हा राज्याकडे अधिकार आता आले. आता सुद्धा शिंदे समिती नेमली, आयोग नंतर नेमला, राज्य मागासवर्ग आयोगाच्या लोकांनी राजीनामे दिलेत. हे शिंदे सरकार मराठ्यांना फसवतंय, खोके सरकार फसवतंय. मनोज जरांगे पाटलांची दिशाभूल रोज होते आहे, मला तळमळ वाटती. मी 2-3 व्हिडिओ बनवलेले आहेत त्याच्यावर. फसवतायत तो फसवतायत. कशाच्या आधारे तुम्ही 30 दिवसाची मुदत दिली होती? कशाच्या आधारावर तुम्ही छत्रपती शिवरायांची शपथ घेतली होती? हा माझा त्यांना सवाल आहे. तुम्ही एक पत्रकार परिषद आठवली असेल, जेव्हा तिघही एक मंत्री आणि 2 डीसीएम अर्धे अर्धे जेव्हा पत्रकार परिषदेला आले होते तेव्हा एकनाथ शिंदे म्हणले आपलं काय बोलून मोकळं व्हायचं, अजित दादा म्हणले ओके, फडणवीस म्हणले माईक चालू आहे. अशा पद्धतीने फसवणूक चालली. आणि तिकडे ओबीसीकडे फडणवीस जात आहेत रोज, छगन भुजबळांना हाताशी धरलंय, फडणवीस आणि भुजबळ ओबीसींची माथी भडकवतायत, एकनाथ शिंदे तिकडे जरांगे पाटलांच्या तिकडे फॉलोअप करतायत, अजितदादा मधीच आहेत. अजितदादांचं गेले अनेक वर्ष एकच स्टेटमेंट आहे, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ. पण कसं देणार आहे जरा स्पेसिफिक सांगा, नेमकी प्रोसिजर काय आहे तुमची? जो जो कुणी असं म्हणतोय ना, पवार साहेबांनी अहो पहिल्यांदा मानो पवार साहेब तिथं लाठीचार्ज झाला, पवार साहेब सकाळी तिथं गेले, कुणाला सुचलं नाही जायचं, राज्यातला एक मेव नेता तिथं गेला, डोकी फुटली त्या लोकांची, मराठा आरक्षणावर लाठीचार्ज केला. या फडणवीसांनी गृहमंत्री झाल्यावर वारकऱ्यांच्यावर लाठीचार्ज केला होता, मराठा आरक्षणावर, मराठा आंदोलकांच्यावर लाठीचार्ज केला, बाया बापड्यांच्यावर, लहान मुलांच्यावर डोकी फुटस्तोवर लाठीचार्ज केला. मध्यंतरी सुद्धा आम्ही नागपूरला संघर्ष यात्रा काढली, तिथं सुद्धा आमच्यावर लाठीचार्ज झाला. अनेक ठिकाणी गृहमंत्री म्हणून हे फेल आहेत. आपण सातत्याने एक म्हण आहे आपल्याकडं, आमचा महाराष्ट्राचं काय बिहार युपी करायचं, युपी बिहार करायचं काय, हे आता युपी बिहारला बदनाम करू नका, कारण क्राईम रेट या महाराष्ट्राचा आता खूप पुढे गेलाय. क्राईम रेटमध्ये आपण देशामध्ये टॉप 1ला आहोत, बिहार यूपी खाली आहे. मी नाही बोलत, आकडेवारी काढून बघा, मी डिटेल सोशल मीडियात दिलेला आहे. जर आमचा क्राईम रेट वाढलेलाच आहे तर आमचे फडणवीस गृहमंत्री फेल आहेत का नाही? मग का आपण लिहायचं नाही सोशल मीडियावर? का आपण बोलायचं नाही? कुणाला घाबरतो आपण? आपण निंदे नाहीत, आपण लाभार्थी नाहीत, आपण कार्यकर्ते आहोत. मित्रांनो, महिलांच्या अत्याचाराच्या संदर्भात महिलांना खूप कार्यक्रम आहे आपल्याकडं. इथे अध्यक्ष आहेत आजी माजी सगळ्या युवतींना खूप कार्यक्रम आहे. 4.5 लाख क्राईम रेट सांगतो देशाचा, 4.5 लाख महिलांच्यावर अत्याचार झालेत. मग ते अन्यायाचे असतील, अत्याचाराचे असतील, बलात्काराचे असतील, विनयभंगाचे असतील, असे सगळे विषय घेऊन आपल्याला लढता येईल. मी स्वल्प विराम देऊन ठेवतो. माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, त्याच्यावर आपल्याला ऐकायला मिळेल. मी पुन्हा तुमच्या जिल्ह्यात येऊन मला बोलायचं आहे. प्रत्येक फ्रंटल सेलचं मला शिबिर घ्यायला आनंद वाटेल. आपण पुढे जाऊयात आणि आपला महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार 2024ला आणेपर्यंत 8 महिने आपण प्रचंड सगळेजण कष्ट घेऊयात. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी. 98 50 622 722 माझा एकच नंबर आहे. मी बिझनेसमॅन नाही, कार्यकर्ता आहे. 32 वर्ष झाली. मी 24 तास अवेलेबल असतो. रातच्या 2 वाजता सुद्धा मी फोन घेऊ शकतो. तुम्ही मोबाईलच्या मला मेसेज टाकत जा जर उचलला नाही तर. 98 50 622 722.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.